येणाऱ्या सोळा तारखेला आपल्याकडे बारामतीमध्ये पुन्हा एकदा शरय बारामती भाग मानतो होत आहे आणि सकाळी सहा वाजता त्याचं फ्लॅग ऑफ होईल पहिलं एकवीस किलोमीटरचं फ्लॅग ऑफ सहा वाजता होईल त्याच्यानंतर एक सव्वा सहा वाजता दहा किलोमीटरचं होईल आणि त्याच्यानंतर एक सात किंवा सात सव्वा सात आपण म्हणतात पुढचं आठ वाजता आठ वाजता स्टुडंट्सचं हे होईल फ्लॅग ऑफ होईल आणि त्याच्यानंतर मग तर आम्ही त्याच्यामध्ये थोडी काळजी का घेतोय की मुलं आणि पालक बऱ्याच वेळेला असं होतं पालकांना मुलांबरोबर धावायचं असतं मुलांना पालकांबरोबर धावायचं असतं आणि काही मुलं असतात ते आम्हाला अवॉइड करायचं धक्काबुक्की काही नको ते एक अडीचशे अडीचशेचा बॅच करून आपण सोडणार आहोत स्टुडंट्स त्याची संख्या मोठी आहे अडीच हजार स्टुडंट्स आहे त्याच्यामुळे आपण जे टप्प्याटप्प्याने सोडू पण त्याच्यानंतर एक साडेआठ वाजता ज्येष्ठांची असेल सिनियर्सची वॉकटॉन असेल तो दोन किलोमीटर आहे एक किलोमीटर जाणं एक किलोमीटर परत आणि ऑन रोड सगळं जे गरजेचं असतं ते सगळंच आपण ठेवणार आहोत गोवाच असेल पाण्याचे बॉटल्स असतील तुमचं बार्स असेल हां मेडिकल सपोर्ट तर नक्कीच आहे आपल्याकडे ॲम्ब्युलन्सेस असतील रिकव्हरी रूम आहे आपलं फिजिओथेरपिस्ट आपण पुण्यावर यावेळेला बोलवली टीम आहे पंधरा आहे तर ते पण एक टीम असेल आपली तिथे आणि मग आपल्याकडे प्राईज डिस्ट्रीब्युशन साधारण आम्ही जे बाकीचे प्राइजेस असतात खूप असतात ना मग तोपर्यंत काय होतं पार्टिसिपेंट कंटाळून जातात सगळ्यांची वेळीपर्यंत सो आम्ही थोडे थोडे साडेआठ वाजल्यापासून जेवढे जे बाकीचे आहेत त्यांची उरकून घेणार आणि जे मेन प्राइजेस आहेत ते आपण साधारण एक मेन इव्हेंट करून नऊ वाजता तो दादा आहेत बापूसाहेब माझी सगळी टीम आहे किती किती किलोमीटर असेल त्याला बक्षीस कसं एकवीस किलोमीटरला बक्षीस ह्याच्यावरती दिलेली आहे तुमच्याकडे टॅम्पलेट्स आहेत त्याच्यावरती लिहिलेली आहेत आणि त्याच्यावरती सांगितलं पाहिजे का किती आहे एकवीस आपल्याकडे पहिला विनरला आपण एकवीस हजार आहे फर्स्ट रनर आप सॉरी विनरला आहे एकतीस हजार एकवीस हजार आणि अकरा हजार सेकंड रनर आपण ओपन ओपन कॅटेगरी आणि दहा किलोमीटरला फिमेल्स ना मेल फिमेल दोघांनाही पंधरा हजार टेन किलोमीटरला दहा हजार आणि सात हजार आणि मग त्याच्यानंतर खाली आहे एकवीसला पुन्हा दहा एक हजार आहे सात हजार आहे पाच हजार आहे सगळे मग एज कॅटेगरीज म्हणजे तीस ते एकोणचाळीस दहा हजार सात हजार पाच हजार ओपन कॅटेगरीमध्ये एकतीस हजार एकवीस हजार अकरा हजार आणि पन्नास ते साठ वयोगटाला दहा हजार सात हजार पाच हजार आणि दहा किलोमीटरला पाच हजार तीन हजार दोन हजार आणि साठ वर्षाच्या अबव एकवीसला आहे दहा हजार सात हजार पाच हजार आणि दहाला पर ना ला परत पाच तीन दोन आणि फॉरेन नॅशनल्स ना आपण वेगळं ठेवतो आपण काय होतं बऱ्याच वेळेला आपल्याच पार्टिसिपेंट वरती अन्याय होतो कारण फॉरेन नॅशनल्स दोन पाच मिनिटातच ते जातात आणि पळून येतात परत आपल्या मुलांवरती अन्याय होऊ नये म्हणून आपण त्यांची कॅटेगरी वेगळीच ठेवलेली आहे त्यांना बक्षिस वेगळीच ठेवतात हेच ठेवणार जे काय आपण आता देतो इतरांना तेच देणार पण त्यांची कॅटेगरी वेगळी असते अजून चालू ठेवले हो आपण ना साधारण तरी, तरी बंद दो, दिवस दोन तीन दिवस आधी कारण आपण आम्ही तयारीत आहोत सगळं म्हणजे जरी एक्सेस जरी झालं पूर्वी आपण काय करायचो जरी आपल्याकडे करा टी शर्ट नसतील किंवा मेडल्स बनवायला वेळ लागतो तर म्हणून आपण थोडस आ, कमी घ्यायचं रजिस्ट्रेशन यावेळेला इतका रिस्पॉन्स चांगला आहे की आम्ही आमची पण तयारी ऑलरेडी झालेली आहे टी शर्ट असतील मेडल्स असतील बिब्स असतील सगळ्याची आपली तयारी आहे त्याच्यामुळे आम्ही आरामात पाच पर्यंत जाऊ शकतो